रक्षाबंधनला बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा आज करूयात घरातील मोजक्या साहित्यामध्ये तोंडात टाकताच विरघळणारी छान दाणेदार अशी मिठाई. कोणताही जास्त खटाटोप न करता फक्त 15 मिनिटांमध्ये ही मिठाई तयार होते. नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि मला खात्री आहे एकदा ही मिठाई केली ना तर परत परत कराल. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. नॉनस्टिक पॅनमध्ये थोडंसं पाणी घालून आता त्यामध्ये अर्धा लिटर दूध ओतून घेऊयात. पाणी घातल्यामुळे दूध अजिबात खाली लागत नाही. नॉनस्टिक भांडं नसेल ना तर स्टील सोडून कोणतेही जाड बुडाचं भांडं वापरलं तरीही चालेल. दुधाला छान उकळी आल्यानंतर गॅसची आच मंद करून फक्त 5 मिनिटं अजून आपण हे दूध तापवून घेणार आहोत. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये ही मिठाई तयार होते. एका बाजूला दुधाला उकळी येईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण पनीर किसून घेणार आहोत. 200 ग्रॅम ताजे पनीर घ्यावे. अजिबात खूप दिवसाचं पनीर घेऊ नये. खूप दिवसाचं पनीर हलकंसं आंबटसर असतं, त्यामुळे मिठाई देखील पूर्णपणे फसली जाईल, म्हणूनच ताजे पनीर घ्यावे. तर मी ह्या ठिकाणी बाजारातील पनीर वापरलेले आहे, तुम्ही घरात केलेले पनीर देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे मी 200 ग्रॅम पनीर छान किसून घेतले. तुम्हाला किसून घ्यायचं नसेल ना तर पनीरचे छोटे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालेल. पनीर तयार असेल ना तर फक्त 15 मिनिटांमध्ये ही मिठाई तयार होते. मिठाई सेट करण्यासाठी मी या ठिकाणी अशा प्रकारे केक टीन घेतलेला आहे. त्याला चौबाजूने छान तूप लावून घेऊया, जेणेकरून अलगद अशी यातून मिठाई निघाली जाईल. अशा प्रकारचा केक टीन नसेल ना तर मिठाई सेट करण्यासाठी तुम्ही कोणतेही भांडे वापरू शकता. फक्त त्या भांड्याला थोडंसं सुरुवातीला तूप लावून घ्या. दूध छान तापल्यानंतर आता त्यामध्ये आपण जे 200 ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे ना ते घालून घेऊयात. आता ही मिठाई छान हलवाई स्टाईल होण्यासाठी त्यामध्ये 1/4 कप मिल्क पावडर घालूयात. मिल्क पावडर नसेल ना तर डेअरी व्हाईटनर किंवा थोडासा खवा किंवा मावा वापरला तरीही चालेल, किंवा ह्यापैकी काहीच तुमच्याकडे नसेल ना तर फक्त दूध आणि पनीर वापरलं तरीही चालेल. कलर न बदलता सतत परतत मध्यम आचेवरती 15 मिनिटं छान हे मिश्रण घट्ट होईपर्यंत परतून घेऊयात. सतत हलवल्यामुळे छान पांढरी शुभ्र अशी मिठाई तयार होते. दूध पूर्णपणे आटलं ना तर समजायचं ह्या ठिकाणी मिठाईसाठी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसची आच कुठेही मोठी न करता मध्यमच आचेवरती आपण हे दूध छान आटवून घेणार आहोत.
रबडीदार छान मिश्रण झाल्यानंतर त्यामध्ये 1/3 कप साखर घालूयात. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त केली तरीही चालेल. आता साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण सतत परतत अजून हे मिश्रण घट्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता रेसिपी पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल आज आपण कोणती मिठाई करणार आहोत. घरातील उपलब्ध साहित्यात आणि कमीत कमी वेळामध्ये ही कलाकंद मिठाई तयार होते. समजा एखाद्या वेळेस दूध खूप नासलं असेल ना, त्या नासलेल्या दुधापासून देखील तुम्ही ही कलाकंद मिठाई करू शकता. बऱ्यापैकी छान इथं घट्टसर असं मिश्रण झालेलं आहे. आता हे मिश्रण खूप ड्राय न करता हलकंसं ओलसर असं ठेवावं. आता मिश्रण तयार झालेलं का नाही ते कसं पाहावं? पॅनमध्ये सर्व मिश्रण बाजूला घेऊन मधोमध दूध येत नसेल तर समजायचं या ठिकाणी मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून व्यवस्थित हे मिश्रण एकत्रित करून घेऊयात. आता तुम्हाला कलाकंद कोणत्या फ्लेवरचं करायचं आहे ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये तुमचे आवडते फ्लेवर ॲड केले तरीही चालतील. आता गरम असतानाच आपण हे मिश्रण तूप लावलेल्या टीनमध्ये घालून घेऊयात. समजा एखाद्या वेळेस मिश्रण खूप ड्राय झालं ना तर त्यावेळेस हलकंसं मिश्रण थंड झाल्यानंतर थोडंसं दूध टाकून मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर टीनमध्ये ओतून अशा प्रकारे कलाकंद तयार करू शकता. टीन टॅप करून घेतल्यामुळे सर्व पोकळ भागामध्ये देखील छानपैकी मिश्रण बसलं जाईल. आता त्यावरती थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप लावून घेऊयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ना ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यावरती घालू शकता. ड्रायफ्रूट्स निघू नये म्हणून हलकंसं आपण स्पॅच्युलाने प्रेस करून घेतलेलं आहे. कलाकंद पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपण कट करून घेऊयात. एक अर्धा ते पाऊण तासामध्ये कलाकंद छान सेट होतो. अजिबात सेट व्हायला देखील कलाकंदला वेळ लागत नाही. आता कलाकंद सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये देखील ठेवण्याची आवश्यकता नाही. रूम टेम्परेचरवरच छान तो सेट होतो. कलाकंदच्या ह्या ठिकाणी मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. अलगद अशा त्या टीनमधून निघत आहे पहा. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. छान दाणेदार आणि हलवाई स्टाईल ह्या ठिकाणी कलाकंद मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. किती प्रमाणात करायचे आहे ना त्यानुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आदिश्रीला तर ही कलाकंद मिठाई खूप आवडली. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.